नमस्कार मंडळी, दिवाळीनंतर मसाल्याचा नवीन सीझन चालू झाला. एकाच दिवशी 3 ऑर्डर पडल्या. पहिली ऑर्डर डायरेक्ट व्हॉट्सअप थ्रू आली. ती होती खारघरमधून मिथिलाताईंची. त्यांना स्पेशलमध्ये देशस्थ ब्राह्मण सोनार मसाला बनवून हवा होता. त्यांनी त्यांची रेसिपी पाठवली. ती रेसिपी आम्ही वाचली. त्या रेसिपीप्रमाणे आपण एक इस्टिमेट कॉपी त्यांना बनवून दिली. ती इस्टिमेट कॉपी त्यांनी व्यवस्थित पद्धतीने वाचली, त्यांना पटली. लगेचच त्यांनी ॲडव्हान्स पेमेंट पे करून ऑर्डर कन्फर्म केली. दुसऱ्या दिवशी ऑर्डर तयार केली. नुसती तयार नाही केली तर त्याबद्दलची व्हिडिओ आम्ही ताईंना व्हॉट्सअपवरती पाठवली. ती व्हिडिओ या पद्धतीने आहे. ताईंनी दिलेल्या मसाल्याच्या प्रमाणाप्रमाणे सगळे खडे मसाले काढून घेतले. हे सगळे खडे मसाले आपण ड्रायरमध्ये ड्राय होण्यासाठी ठेवले. त्याचबरोबर सर्व प्रकारच्या मिरच्या काढून त्या देखील ड्रायरमध्ये ड्राय होण्यासाठी ठेवल्या. त्यानंतर ड्राय झालेले खडे मसाले बाहेर काढून ते तेलामध्ये फ्राय करायला घेतले. काही मसाल्यांना तेल कमी लागतं तर काही मसाल्यांना तेल भरपूर लागतं. तर हे मसाले डीप फ्राय करणारे होते, तर काही मसाले शॅलो फ्राय करावे लागतात. त्या पद्धतीने मसाल्याचा स्वाद व सुवास हा खमखमीत येतो. त्यामुळे ही पद्धत तर आम्ही नेहमीच करतो. मसाले फ्राय झाल्यानंतर थोडा वेळ थंड होण्यासाठी ठेवतो. तोपर्यंत मिरची देखील आपली व्यवस्थित ड्राय होऊन झाली. चला तर मिरची आता डंकामध्ये कुटायला टाकूया. मिरचीबरोबर गार झालेले मसाले देखील आपण एकदा डंकामध्ये कुटायला टाकतो, जेणेकरून ते मिक्सही चांगले होतात आणि कुठलेही छान जातात. कांडप मशीनमध्ये मसाला बारीक झाल्यानंतर तो मसाला आपण आपल्याकडे असणाऱ्या चाळणीमध्ये मसाला चाळून घेतो. अशा पद्धतीने हा फायनल रिझल्ट आहे आपला. त्यानंतर 1 किलोच्या कस्टमाइज पॅकेटमध्ये मसाला पॅक करून ताईंना आपण घरपोच डिलिव्हरी दिली. तर ही सगळी प्रोसेस त्यांना आपण व्हॉट्सअपवरती शेअर केल्यानंतर त्यांचा हा आलेला चांगला रिप्लाय पाहून आपण त्यांना सजेस्ट केलं, पहिले मसाला तुम्ही टेस्ट करा, त्यानंतर गुगलवरती आम्हाला चांगला रिव्ह्यू द्या. तर ताईंनी नुसता चांगलाच नाही तर खूप सुंदर असा रिप्लाय आपल्याला गुगलवरती पोस्ट केला. तो हा रिप्लाय. तुम्हाला देखील तुमचा कस्टमाइज मसाला बनवायचा असेल तर नक्की संपर्क करा कोकणस्थ मसाले.